मान्सूनच्या समाधानकारक पावसामुळे येवला तालुक्यातील टँकरची संख्या घटली. दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळख असलेल्या येवला तालुक्यात एप्रिल व मे महिन्यात भीषण पाणी टंचाईमुळे तीस टँकर सुरू करण्यात आले होते. येवल्याचे उत्तर पूर्व भागातील राजापूर, ममदापूर, नगरसूल, देवठाण, भुलेगाव या प्रमुख गावातील वाड्या वस्त्यांवर टँकरद्वारे पाणीपुरवठा होत होता. मात्र अवकाळी पाऊस व मान्सूनचा पाऊस मोठ्या प्रमाणात बरसल्यानं नदी, नाले व विहिरीमध्ये तसेच इतर जलसाठ्यांमध्ये पाणीसाठा वाढल्याने प्रशासनानं टँकर बंद करण्याचा निर्णय घेतलाय. केवळ सातच ठिकाणी टँकर सुरू असून तेही एक ते दोन दिवसात बंद करणार असल्याची माहिती पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप वायाळ यांनी दिली आहे.
सर, सध्या येवला तालुक्यामध्ये टँकर सुरू होते. आता सध्या पाऊस समाधानकारक झाला आहे. किती टँकर सुरू आहे आणि आता टँकरची संख्या किती आहे?
अ, येवला तालुका हा अगदी सुरुवातीपासूनच टंचाईग्रस्त तालुका आहे. येवला तालुक्याचा जो पूर्व भाग आहे हा पूर्ण टंचाईग्रस्त भाग आहे आहे. येवला तालुक्यात आतापर्यंत टँकर पस्तीस टँकर आपल्याकडे सुरू होते, परंतु पंधरा मे पासून येवला तालुक्यात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे अ, येवला तालुक्यातील एक सात टँकर वगळता उर्वरित अठ्ठावीस टँकर जे आहेत ते आपण बंद केलेले आहेत आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये अ, स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन हे सात टँकर सुद्धा आपण त्या ठिकाणी बंद करणार आहोत.